मंडळी, कोकण आणि शिवसेना यांचं नातं हे केवळ राजकीय नव्हतं तर भावनिक होतं. जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईत शिवसेना उभी केली तेव्हा त्यांच्या पाठीशी उभे राहिले ते रत्नागिरी सिंधुदुर्गचे शिवसैनिक. म्हणजेच कोकणची माणसं सुरुवातीला त्यांच्यासाठी दाट सावली झाली होती. या लाल मातीतील त्या चाकरमान्यांनी केवळ मुंबईतच नाही तर आपल्या गावात सुद्धा भगवा फडकवला. रायगडनंही त्या प्रवासात महत्त्वाचं योगदान दिलं. कोकणनं शिवसेनेला केवळ मतं दिली नाहीत तर काळजाचा कोपरा दिला. मात्र आता तेच कोकण वाचवण्यासाठी ठाकरेंच्या पुत्राला मात्र कडवी झुंज द्यावी लागतीये. अर्थात आपण बोलतो आहोत ते उद्धव ठाकरेंबद्दल. मिशन टायगर अंतर्गत शिवसेनेतून वेगळे झालेले Shinde आणि कोकणच्या भाजपचा कणा असणाऱ्या नारायण राणे यांनी कोकणात उद्धव ठाकरेंना पळता भुई थोडी केली आहे. पण या सगळ्यात उद्धव ठाकरे यांनी एक बडा नेता आपल्या गळास उतरवून कोकणच्या राजकारणात पुन्हा एकदा आपलं अस्तित्व दाखवून दिलंय अशी चर्चा रंगली आहे. कोण आहेत हे बडे नेते? त्यांचा ठाकरे गटातील पक्षप्रवेश कोकणमध्ये ढासळलेलं मैदान सावरू शकेल का? काय आहे कोकण आणि शिवसेनेच्या बंधनाची कहाणी, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये ठाकरे गटाला मोठे धक्के बसले. एक एक करून जुने निष्ठावान सेनानी पक्ष सोडत गेले. आज त्या भागात कार्यकर्त्यांना कोणी वाली उरलेला नाही. नेते गोंधळात आहेत, काहींवर आरोप झाले आहेत तर काही नवे पर्याय शोधत आहेत. Shinde गट आणि भाजपची वाढती पकड, ऑपरेशन टायगर सारख्या कारवायांमुळे आणि स्थानिक पातळीवर झालेल्या फुटीमुळे संपूर्ण संघटना हादरली आहे. अगदी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीपर्यंत प्रभाव असलेला हा पक्ष आता अस्तित्वासाठी झुंजतोय. आता हे का घडलं यासाठी आपल्याला जरा मागे वळून शिवसेनेच्या इतिहासातील काही घटनांचा आढावा घ्यावा लागतो. 1966 साली बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली तेव्हा पक्षाचा रोख प्रामुख्यानं मुंबईकडे होता. पण या लढ्याच्या पहिल्या रांगेतले शिवसैनिक होते कोकणातूनच आलेले. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यातून मुंबईला आलेले चाकरमानी हेच सुरुवातीचे शिवसेनेचे खंदे आधार होते. त्यामुळं कोकण आणि शिवसेना यांचं नातं हे केवळ राजकीय नव्हतं तर ते भावनिक होतं. 1980च्या दशकाच्या अखेरीस समाजवादी पक्ष कोसळू लागला आणि त्याचवेळी बाळासाहेबांनी कोकणात उतरायचं ठरवलं. तेव्हा चाकरमान्यांना गावाकडे पाठवून त्यांनी पक्षाचं बळ गाव पातळीवर वाढवलं. तेव्हा शिवसेनेमध्ये असणारे नारायण राणे हे त्या चळवळीचे प्रमुख चेहरा बनले.
1990ला ते कणकवलीतून पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर रामदास कदम, गणपत कदम, भास्कर जाधव, शंकर कांबळी, शिवराम दळवी, रवींद्र माने अशा अनेक आमदारांनी कोकणात भगवा फडकवला. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती सर्वच स्तरांवर शिवसेनेचं वर्चस्व प्रस्थापित झालं. पण 2004 मध्ये मोठा धक्का बसला. नारायण राणे यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि अवघ्या काही तासात सिंधुदुर्गातली शिवसेना अक्षरशः कोलमडून पडली. 2005 मध्ये राणे आणि शंकर कांबळी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले आणि बाळासाहेबांची सभा असूनही पक्षाचा पराभव झाला. सिंधुदुर्गात काँग्रेसचं युग सुरू झालं, पण रत्नागिरीत मात्र भगव्याचं बळ टिकून राहिलं. 2014 मध्ये विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं पुन्हा एकदा कोकणात बळ एकवटण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांना यशही आलं. लोकसभा जिंकल्यानंतर विधानसभेतही राणेंचा पराभव झाला. वाटलं होतं आता पुन्हा वैभवाचं पर्व सुरू होणार, पण 2019 नंतरचं राजकारण अचानक बदललं. फडणवीस सरकार, शिंदे यांच्या बंडखोरीनंतर शिवसेनेत फूट पडली आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोर संघटना टिकवण्याचं आव्हान उभं राहिलं. दीपक केसरकर, उदय सामंत यांच्यासारखे कोकणातील प्रमुख चेहरे Shinde गटात गेले, तरीही काही आमदार ठाकरेंच्या सोबत उभे राहिले. पण 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनं उद्धव ठाकरे यांच्या सेनेला पुन्हा जबर धक्का दिला. नारायण राणे लोकसभेत जिंकले, विधानसभेत नितेश आणि निलेश राणे विजयी झाले. कोकणात पुन्हा एकदा राणे राज स्थापन झालं. त्याचवेळी रत्नागिरी, सिंधुदुर्गातील अनेक बडे चेहरे राजन साळवी, सुभाष बने, संजय कदम, बंड्या साळवी Shinde गटात सामील झाले. जिल्हाप्रमुख विलास चाळके यांनीही शिवबंधन सोडलं. यामुळे ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम, नाराजी आणि वैफल्य पसरलं. सिंधुदुर्गात ठाकरे गटाचे महत्त्वाचे चेहरे सतीश सावंत, सुशांत नाईक, संदेश पारकर, वैभव नाईक हे नेते पडझड थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण संघटनात्मक बळ कमी झाल्यानं त्यांचे प्रयत्न अपुरे ठरत आहेत. अशा अवस्थेत एकटे भास्कर जाधव गुहागर आणि चिपळूणमध्ये ठाकरे गटाचं अस्तित्व टिकवून आहेत. रायगडमध्ये मात्र शिवसेनेचा कधीच ठसा इतका स्पष्ट नव्हता. शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व, कामगार संघटनांमधील उपस्थिती यामुळे शिवसेनेला इथं कायम झगडावं लागलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर नुकतीच घडलेली एक महत्त्वाची घडामोड म्हणजे सहदेव बेटकर यांची घरवापसी. Shinde गटातून काँग्रेसमध्ये गेलेले सहदेव बेटकर आता पुन्हा ठाकरे गटात सामील झाले आहेत.
ते मातोश्रीवर शिवबंधन बांधताना दिसले. कुणबी ओबीसी समाजातील तडफदार नेता म्हणून ओळख असलेले बेटकर 2019 मध्ये गुहागरमधून निवडणुकीला उभे होते. त्यांना 52,000 मतं मिळाली होती. जिल्हा परिषद सदस्य, सभापती अशा जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीरित्या सांभाळल्या. त्यामुळे त्यांच्या पुनरागमनानं भास्कर जाधव यांना खंबीर साथ मिळणार आहे. किंबहुना उद्धव ठाकरेंना एक आशेचा किरण सहदेव बेटकर यांच्या रूपाने कोकणात दिसतो आहे. एकंदरीतच राज्याच्या राजकारणात फोडाफोडीचा खेळ सुरू आहे आणि त्यात सर्वात मोठं नुकसान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं झालंय, हे वास्तव नाकारता येणार नाही. पण अशा स्थितीतही सहदेव बेटकरांसारखे नेते ठाकरे गटात परतल्यामुळं ठाकरे गटासाठी ही नवी संजीवनी ठरू शकते. तुम्हाला एकूण कोकणच्या या राजकीय परिस्थितीवर काय वाटतं? बाळासाहेब ठाकरेंच्या सावलीत तयार झालेले नारायण राणे उद्धव ठाकरेंचा पूर्ण पक्षच संपवणार का, की उद्धव ठाकरे पुन्हा कोकणचा गड ताब्यात घेणार? हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.